तर मित्रांनो, हे बघा, आपले भाताची भजी तयार झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल रटाटे, आपलं स्वागत आहे आपल्या Vishal Ratate Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत भाताची भजी. तर मित्रांनो, बघूया आपण भाताची भजी कशा प्रकारे आम्ही बनवतो ते. तर मित्रांनो, आपण भाताच्या भजीसाठी हे साहित्य घेतलेले आहे. ह्या साईडला कांदा आहे, अद्रक आहे, लसूण आहे, मिरची आहे एक, आणि ह्या साईडला बघा एक बटाटा आहे, कोथिंबीर आहे, आणि ह्या साईडला बघा मसाले आहेत. आपण चवीनुसार मीठ घेणार आहोत. मीठ आहे, ह्या साईडला हळद आहे, मसाला आहे, आणि इकडे धने आहेत, बडीशोप आहे, आणि इकडे गरम मसाला आहे. तर मित्रांनो, हे सर्व साहित्य लागणार आहे आपल्याला भाताची भजी बनवण्यासाठी. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या साईडला आम्ही भात घेतलेला आहे. तर या साईडला आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि आपण हे मिक्सरला लावण्यासाठी धनिया आहे, बडीशोप आहे, बटाटा, कोथिंबीर आणि मिरची. तर आपण ह्याचा वाटण करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण मिक्सरमध्ये भातसुद्धा बारीक करून घेणार आहोत. त्या साईडला धनिया वगैरे सर्व बारीक केलेलं आहे आणि आता भातसुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. ते दोनांचं मिश्रण होणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता हे मिक्सरला लावणार आहोत, कारण ते आपल्याला बारीक करायचं आहे. बटाटासुद्धा टाकणार आहोत, कांदासुद्धा टाकणार आहोत. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत ना मम्मा?
हो.
सर्व साहित्य आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, सर्व आपण आता मिक्सरला लावणार आहोत. तर मित्रांनो बघा, ह्याच्यामध्ये आपण भाताची पेस्ट केलेली आहे. एकदम बारीक पण नाही केलेली आहे, थोडीशी मीडियम केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बडीशोप, धनिया आणि लसूण, अद्रक याची पेस्ट करून आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता कांदा टाकतोय. आणि हे बघा, ह्याच्यातून बेसनचं पीठ टाकतोय आपण आता. आणि त्याच्यासोबत आपण सर्व हे मसाले घेतलेले ते टाकतोय आपण. तर आपण ह्या साईडला असं मिश्रण करणार आहोत. पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे ना मम्मा?
हो, भात वाटताना त्याच्यात घेतलेलं ना पाणी.
हां.
हां, मग आता घ्यायचं नाही, कारण का नाही तर जास्त होईल, पातळ पीठ होईल आपलं भजीचं.
असं जाडसर पीठ झालं पाहिजे. आपण भजी नेहमी कशी बनवतो तसंच पीठ करायचं आहे आपल्याला तयार.
तर मित्रांनो हे बघा, आपलं हे मिश्रण करून झालेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये टाकतो आहोत थोडंसं हिंग ना मम्मा?
हो.
तर ह्या साईडला आम्ही तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर मित्रांनो हे बघा, तेल पण एकदम मस्त गरम झालेलं आहे आणि आम्ही आता हे सोडत आहोत आपली भाताची भजी. तर या साईडला बघा आपली भजी तयार झालेली आहे. तेल पण एकदम मस्त गरम झालेलं आहे. आपली भजी पण एकदम फटाफट निघतायत. तर मित्रांनो हे बघा, आपले भाताची भजी तयार झालेली आहे आणि आपण आता टेस्ट करत आहोत. तर मित्रांनो हे बघा, एकदम कुरकुरीत झालेली आहे आपली भाताची भजी आणि आपण टेस्ट करत आहोत टोमॅटो सॉसमध्ये. मस्त. टोमॅटो सॉसमध्ये आहे ना अजूनच छान लागते, भारी मस्त. तर मित्रांनो आज आम्ही भाताची भजी बनवलेली आहे. तर ह्या भाताच्या भजीची तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच कोणत्या ना कोणत्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.